मी परभणीच्या जनतेला एवढंच सांगू इच्छितो की मी असो किंवा आमचे आदरणीय खासदार साहेब असो, या परभणीच्या जनतेने व परभणीच्या मातीने आम्हाला खूप काही मिळवलं आहे. आणि माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने तर आमच्या दोघा दोघांनाही निष्ठावान शिवसैनिकांना, एका सामान्य कुटुंबातील आम्ही दोघंही एक एक नाही, दोन नाही, तीन नाही, असे सलग पाच वेळेस या परभणीच्या जनतेने आम्हाला निवडून येण्याचा मान जो दिला ते केवळ आणि केवळ परभणीच्या या सर्व मतदार, माझे जनता, मायबाप, मित्रपरिवार आणि रक्ताच्या नात्यापेक्षाही हे जे सर्व मतदार आहेत किंवा परभणी शहरातील नागरिक आहेत, त्यामध्ये सर्व जाती धर्माचे, सर्व स्तरातील व्यापारी, नोकरदार, वकील, डॉक्टर, टीचर, लेक्चरर व सर्वसामान्य कुटुंबातील मित्रपरिवार यांच्या पाठिंब्यामुळं आम्हाला जी एक पंचवीस वर्षापासून जी सर्वांची सेवा करण्याची संधी मिळाली ती फक्त फक्त आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामुळे मिळाली. प्रस्थापितांचे पक्ष तर वेगवेगळे, खूप वेगवेगळे आहेत. त्यांच्याकडे धनशक्तीचा वापर होतो, चोरून वापर होतो, मागच्या दरवाजाने वापर होतो, पण आम्हाला उघड उघड मतदान करून मायबाप जनतेने जो आशीर्वाद दिला याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या सात पिढ्यात जरी मी किती सेवा केली किंवा काही केलं तरी हे उपकार मी कधी या परभणीकरांचे फेडू शकत नाही. आणि आमचे मार्गदर्शक गुरु माननीय खासदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार राहुल पाटील साहेबाच्या नेतृत्वाखाली ही जी महापालिकेची निवडणूक दोन हजार सव्वीसची जी पार पडली, यांच्या व माझ्या सर्व मित्रपरिवार व पक्षाच्या पदाधिकारी यांच्यामुळं जो आज मला विजय मिळाला याचे खरे मानकरी ही प प्रभागातील सर्व जनता, मित्रपरिवार आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व माननीय उद्धव साहेब यांना मी देतो. व आज आपण मला परत एकदा माझ्या विश्वासावर ठेवून माझ्या पत्नीला जे निवडून दिलं, मी सर्व परभणीकरांचे व प्रभाग प्रमुख चारचे सर्व मतदार बंधू भगिनी मित्रपरिवाराला खूप खूप आभार मानतो व परत आपली सेवा करण्याची संधी दिली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जे ह्या जागा मिळवल्या त्या महाविकास आघाडीचे म्हणण्यापेक्षा उद्धव साहेबावर व जिल्ह्याच्या खासदार साहेबावर जो विश्वास या परभणीच्या मतदारांनी ठेवला आहे आणि आमदार साहेबाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही जी परभणी महापालिकेवर एक हाती विजय मिळवल्यासारखा आहे. महाविकास आघाडीमध्ये पर परभणीमध्ये काँग्रेसला आम्ही सोबत घेऊन जे चाललो व इतर मित्रपक्षालाही घेऊन चाललो, त्यामुळं ही महाविकास आघाडी नक्की महापालिकेत तर अशीच निवडणूक जसा विजय झाला तसा जिल्हा परिषद, पंचायत समिती व येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विजय निश्चित होईल एवढी मला खात्री आहे.